आषाढ महिना म्हटलं की कापण्यांची आठवण नक्कीच येते. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये आषाढ महिन्यात या कापण्या नक्कीच बनतात. तर या खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला कुरकुरीत कापण्या करायच्या असतील तर त्यासाठी काय करावं ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गूळ घालून केलेल्या खुसखुशीत गव्हाच्या कापण्या करणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये घ्यायचं आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ, पाव कप बारीक रवा आणि 3 चमचे बेसनचं पीठ. जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडं फिरवून मग ह्यात घालू शकता. त्यानंतर 1 मोठा चमचा भरून भाजलेल्या बडीशेपची पूड. इथे माझ्याकडे भाजलेली बडीशेपची पूड होती म्हणून मी घेतली आहे, पण तुम्ही कच्च्या बडीशेपची पूडसुद्धा घालू शकता. पाव चमचा वेलची पावडर आणि अर्धा छोटा चमचा मीठ. आता हे सगळे पदार्थ आधी मिक्स करून घेऊया. कापण्या थोड्या गोड चवीच्या व्हाव्या त्यासाठी आपल्याला लागणार आहे गुळाचं पाणी. एका पॅनमध्ये घेऊया 0.75 कप पाणी. ज्या कपने गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं त्याच कपने 0.75 कप पाणी घालायचं आहे आणि त्याच कपने 1 कप बारीक चिरलेलं गूळ घालायचं आहे. आता हे फक्त आपल्याला गूळ विरघळू द्यायचं आहे. गुळाचं पाणी उकळवायचं नाहीये, फक्त गूळ विरघळलं की लगेच गॅस बंद करून हे पाणी गाळून घ्यायचं, म्हणजे त्यात जो काही कचरा असेल किंवा खडे असतील तर ते बाजूला होतील आणि हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे 3 चमचे तेल आणि तेल हे कडकडीत गरम करायचं. तर इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून ह्या पिठामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं कारण हे गरम आहे आणि छान असं ह्या पिठामध्ये हे तेलाचं मोहन मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन जे आहे ते व्यवस्थित तयार झालं पाहिजे. कमी तेलाचं मोहन पडलं तर शंकरपाळ्या म्हणजेच कापण्या कडक होऊ शकतात आणि जास्त तेल पडलं तर तळताना ते अजून तेल शोषून घेतील. त्यामुळे तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता मी तेलाचं मोहन जे आहे ते पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर हे गुळाचं पाणी तुम्हाला दिसत असेल पूर्ण 1 कप झालेलं आहे, मी गाळून घेतलंय. तर त्यातलं आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना ते चपातीला नरम मळतो तसं मळायचं नाहीये, थोडं कडक ठेवायचं. जसं आपण पुरीला पीठ मळतो तसं त्याहून थोडंसं कडक आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा अशा पद्धतीचं तुम्ही पाहू शकता, थोडंसं कडकच मी हे पीठ ठेवलेलं आहे. आता आपण 15 मिनिट तरी भिजवून घेऊया.
कारण पिठामध्ये रवा आहे तो चांगला फुलला गेला पाहिजे, नाहीतर शंकरपाळ्या व्यवस्थित होणार नाहीत. तर आता जे आपण गुळाचं पाणी तयार केलेलं त्यातलं फक्त 2-3 चमचेच पाणी उरलेलं आहे, बाकी सगळं आपण ह्यात वापरलेलं आहे. तर 15 मिनिट नंतर पाहू शकता इथे हे पीठ थोडंसं मऊ झालेलं आहे आणि थोडंसं कडकच पीठ आहे हे, जास्त नरम करायचं नाही, नाहीतर शंकरपाळ्या नीट होणार नाहीत. तर तुम्ही व्हिडिओत पाहू शकता आता एक मोठासा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा अर्धवट लाटून घ्यायचा. त्यानंतर वरून आपल्याला घालायची थोडी खसखस. थोडंसं लाटून झाल्यानंतर लगेच खसखस घालायची. अशा पद्धतीने सुरुवातीलाच खसखस घातल्यामुळे ह्या पिठाला खसखस चांगली चिकटली जाते. थोडीशी पोळी लाटल्यानंतर पुन्हा पलटायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने थोडी खसखस घालायची आणि पुन्हा ही पोळी लाटून घ्यायची. आता जर तुम्हाला एकदम कुरकुरीत अशा ह्या कापण्या हव्या असतील तर एकदम पातळ चपातीसारखं लाटून घ्या आणि जर तुम्हाला थोड्याशा खुसखुशीत मऊ अशा पाहिजे असतील तर मग तुम्हाला थोड्या जाडसर लाटाव्या लागतील. म्हणजे आपण भाकर ज्या जाडीची बनवतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर ही पोळी लाटून घ्यायची. तर हे पहा इथे मी लाटून घेतलेलं आहे. आता बाजूच्या ज्या कडा आहेत त्या चारी बाजूने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला हव्या तशा आकारात ह्या शंकरपाळ्या म्हणजेच कापण्या कापून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने चारी बाजूने कापून घेतलं की शंकरपाळ्या सगळ्या सारख्या आकारात नीटनेटक्या होतात. हे पहा इथे सगळ्या कापण्या ह्या तयार झालेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. छान अशी वरून खसखस सुद्धा लागलेली आहे आणि पिठाचा गोळा जो आहे तुम्हाला थोडा काळपट रंगाचा दिसत असेल, कारण आपण ह्यात गुळाचं पाणी घातलेलं आहे त्यामुळे असा रंग दिसतोय. तर ह्या कापण्या आता अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या आणि मग एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. जसजशा होतील तसतशा एका ताटात काढून घ्यायच्या आणि ताटाच्या वरून आपल्याला एखादा कपडा झाकण द्यायचंय किंवा एखाद्या ताटाने किंवा बाउलने झाकून घ्यायचंय. कमी प्रमाण आहे कापण्यांचं, त्यामुळे आपण सगळ्या कापण्या एकदम तयार करून मग त्या झाकून ठेवणार आहोत आणि शेवटला सगळ्या झाल्यानंतर आपण तळून घेणार आहोत. जर तुम्ही जास्त प्रमाणात कापण्या तयार करत असाल तर थोड्या थोड्या झाल्यानंतर त्या तळून घ्या, मग पुढच्या बनवा. तर हे पहा अशा जाडीच्या मी या कापण्या सगळ्या तयार करून घेतल्यात. आता आपण तळून घेऊया. या कापण्या तळताना आपल्याला तेल जास्त गरम सुद्धा नकोय किंवा कमी गरम सुद्धा नकोय. जर तेल जास्त गरम असेल तर मग या कापण्या आतून कच्च्या राहतील आणि पटकन वरून काळपट होतील आणि कमी गरम तेल असेल तर मग ह्या तेलकट होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्याला तेल जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरवर गरम करून घ्यायचं आहे.
आता इथे मी काही कापण्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. भरपूर एकदम घालायच्या नाही, थोड्या थोड्या घालायच्या. जितकी आपली कढई मोठी आहे, जितकं तेल आहे त्यानुसार थोड्या थोड्या कापण्या आपल्याला यात घालायच्या आहेत. 1 मिनिटसाठी तशाच ह्या सोडून द्यायच्या आणि 1 मिनिट नंतर आपल्याला सतत अशा अधूनमधून ढवळत जोपर्यंत त्याचा छान सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅस बारीकच ठेवायची, नाहीतर ह्या करपू शकतात. कापण्यांचा रंग पहा, अशा हलक्या सोनेरी झाल्या की आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत. त्याचं कारण हे की आपण ह्या काढल्यानंतर सुद्धा शंकरपाळ्या ह्या गरम असल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती सुरूच असते. तेलातून ह्या कापण्या काढल्यानंतर सुद्धा काही वेळापर्यंत त्या आतून शिजतच असतात आणि त्यामुळे त्यांचा रंग अजून डार्क होतो. तर इथे त्यामुळे आपल्याला अशा हलक्या सोनेरी झाल्यानंतर त्या लगेच काढायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यात गूळ घातलेलं असल्यामुळे त्या पटकन काळपट पडू शकतात, त्यामुळे बारीक गॅसवर आपल्याला आरामात तसं फ्राय करून घ्यायचं, जास्त घाई करायची नाही. पाहू शकता छान अशा ठिसूळ या झालेल्या आहेत, आतून लेयर्ससुद्धा तुम्हाला हलक्या हलक्या दिसतील. तर इथे मला थोड्याशा ठिसूळ अशा हव्या होत्या कापण्या, त्यामुळे मी थोड्या जाडसर लाटून घेतल्या. पण तुम्हाला एकदम कुरकुरीत हवे असतील तर एकदम पातळ चपातीसारख्या या कापण्या तयार करा. आषाढ स्पेशल मस्त खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या इथे तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.